आपले लिव्हर म्हणजे शरीराच्या यंत्रणेतील एक अत्यावश्यक भाग आहे. पचनक्रिया सुरळीत ठेवणे, विषारी पदार्थ बाहेर टाकणे, इतर अवयवांचे एन्झाईम्स तयार करणे लिव्हरचे काम आहे. परंतु दैनंदिन जीवनाच्या सवयी आपल्या या महत्त्वाच्या अवयवाला गंभीर नुकसान पोहोचवू शकतात. चुकीचा आहार, अनियमितपणा जीवनशैली, व्यसनाधीनता यामुळे लिव्हरवर अनावश्यक ताण येतो. लिव्हर हा असा अवयव आहे जो आपल्या यंत्रणेत बिघाड झाल्यावर थेट लक्षणे दाखवत नाही. त्यामुळे अनेकदा आपले लिव्हरच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होते. आपल्याला कोणत्या सवयी लिव्हरला हानी पोहोचवतात आणि त्यांना कसे टाळावे? निरोगी जीवनशैलीसाठी लिव्हरचे महत्त्व लक्षात घेऊन या सवयी सुधारायला हव्यात. आपल्या कोणत्या सवयी लिव्हर डॅमेज करू शकते ते पाहूयात. फास्ट फूड आणि जास्त तेलकट पदार्थ सेवन करणे हे लिव्हरसाठी सर्वात मोठा धोका असतो. या सवयीमुळे शरीरात फॅट जमा होऊन फॅटी लिव्हरची समस्या निर्माण होऊ शकते. फास्ट फूडमध्ये असलेले ट्रान्सफॅट्स लिव्हरचे कार्य अडथळाग्रस्त करतात. त्यामुळे घरगुती पोषणयुक्त आहाराचा आपण आपल्या आहारात समावेश केल्याने लिव्हरची खराब होणार नाही. मद्यपानामुळे लिव्हरवर थेट परिणाम होतो. मद्यपानामुळे लिव्हरच्या पेशी नष्ट होतात आणि हळूहळू लिव्हर सिरोसिससारख्या आजाराचा धोका वाढतो. आपण नियमित मद्यपान करणे थांबवून लिव्हरला होणारे नुकसान कमी करता येऊ शकते. योग्य झोप घेतली नाही तर शरीराला विषारी घटक बाहेर टाकण्याच्या प्रक्रियेत अडथळा येतो. लिव्हर रात्रीच्या वेळी डिटॉक्सिफिकेशनचे काम करत असते. झोपेच्या वेळापत्रकात सतत बदल केल्यास लिव्हरच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो. त्यामुळे दररोज किमान 7 ते 8 तासाची झोप घेणे आवश्यक आहे. तसेच डॉक्टरांचा सल्ला न घेता चुकीची औषधे नियमितपणे घेणे लिव्हरसाठी धोकादायक ठरते. काही औषधांमधील घटक लिव्हरवर विषारी प्रभाव टाकू शकतात. त्यामुळे औषधे घेण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक असते. पुरेसे पाणी न पिता दिवसभर असेच राहिल्यास लिव्हरवर अतिरिक्त ताण येतो. पाण्याच्या कमतरतेमुळे शरीरातील विषारी घटक व्यवस्थित बाहेर टाकले जात नाही. शरीर निरोगी ठेवण्यास दिवसभरात किमान 8 ते 10 ग्लास पाणी पिणे गरजेचे असते. अनेक जण दुपारच्या वेळी डाराडूर झोपतात आणि दुपारी जेवल्यानंतर चांगले 4 ते 5 तास झोप घेतात. पण दुपारची गरजेपेक्षा जास्त झोपायची सवय लिव्हर कायम खराब करू शकते. त्यामुळे दुपारी झोपायच्या असेल तर अगदी 10 ते 20 मिनिटांकरता पॉवर नॅप घेऊ शकता. आपण 4 ते 5 तास झोप घेणे कटाक्षाने टाळावे. लिव्हर हे आपल्या शरीराचे एक महत्त्वाचे केंद्र आहे, ज्यांनी योग्य काळजी घेणे अत्यावश्यक आहे. चुकीच्या सवयी सुधारून आपण लिव्हरचे आरोग्य योग्य काम राखू शकतो. त्यामुळे तेलकट आहार, मद्यपान आणि अनियमित झोप या सवयी टाळा आणि आपण आरोग्यदायी जीवनशैलीचा स्वीकार करा आणि लिव्हरचे संरक्षण करा आणि दीर्घ आयुष्याचा आनंद घ्या.